आणि एवढा अवगुणी होता दुर्योधन, एवढा अवगुणी होता, दुर्योधनामध्ये एकही गुण चांगला नव्हता. आणि याचं एकच कारण होतं मायबाप, एकच कारण होतं. पहा, रामायणामध्ये भावाचं वाटुळं केलं कोणी? बहिणीनं. कुठं? रामायणामध्ये भावाचं वाटुळं केलं बहिणीनं, आणि महाभारतामध्ये बहिणीचं वाटुळं केलं भावानं. रामायणामध्ये शूर्पणखा ही वनामध्ये आली, राम पाहिला आणि रामावर मोहित झाली. पण त्या ठिकाणी राम मोहित होणारा नव्हता, पण लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक त्या ठिकाणी कापलं आणि शूर्पणखा परत भावाकडे गेली आणि भावाला सांगितलं, अरे काय या ठिकाणी बसलायस, पहा वनामध्ये एवढी सुंदर स्त्री आलेली, हां तिला घेऊन ये. कोणी सांगितलं? शूर्पणखेने सांगितलं. आणि त्याच्यामुळे सगळ्या कुळाचा नाश झाला. शूर्पणखेचं जर रावणाने ऐकलं नसतं, एवढा सुंदर रावणाचा संसार होता मायबाप, एवढा सुंदर होता, रावणासारखा सुंदर संसार कोणाचाही नव्हता. सगळ्याच गोष्टी रावणाकडे प्राप्त होत्या. रावण आपण जेवढा म्हणतो का, जेवढा वाईट म्हणतो का, रावण वाईट नाहीच मायबाप. आताच्या आपल्यापेक्षा तरी रावण लय चांगला आहे. हो, खूप चांगला आहे रावण. कारण रावणाकडे सगळंच होतं मायबाप. भक्ती तशी होती, भक्ती तशी होती रावणाची. अरे आपल्या माते करता, आई करता आत्मलिंग आणणारा कोण असेल तर रावण आहे. कोण आहे? आई करता आत्मलिंग आणणारा कोण आहे? रावण आहे. आपण काय करू शकतो आईसाठी? हा, काय करू शकतो आपण? आपण दोन टाइम नीट व्यवस्थित जेवायला देणार तर आत्मलिंग कधी आणून देणार? मग रावणाची बराबरी होईल का आपली? नाही होऊ शकत. रावण एवढा श्रेष्ठ आहे, भक्तीमध्ये श्रेष्ठ आहे. अरे रावणाची विद्वत्ता सुद्धा खूप होती. रावण भाष्य नावाचा ग्रंथ बघा, एवढं सुंदर त्या ठिकाणी रावणाचं संस्कृत आहे मायबाप. हा, तसं संस्कृत आणखीन कोणाला म्हणताही नसेल आलं. एवढा भयंकर विद्वान होता रावण. पण एक फक्त बहिणीचं ऐकलं आणि स्वतःच्या कुळाचा नाश करून घेतला. हा, आणि इकडे शकुनीने आपल्या बहिणीच्या कुळाचा नाश केला. का केला? तर त्यामध्ये दुर्योधनाने लहानपणी, दुर्योधन पोहण्यामध्ये एवढा पटाईत होता, एवढा पटाईत होता, जसं आपण आता पाण्यामध्ये पोहता पोहता एखाद्या वेळेस आपण पाण्यामध्ये सुळकी मारतो, बुडतो, तर काही काही पोहणार असे असतात हा की त्याच्यामध्ये बराच वेळ पाण्यामध्ये थांबतात, वर लवकर येत नाही, त्यांच्यामध्ये ती पोहण्याची कला असते. तर तशी दुर्योधनामध्ये हा एक एक तास पाण्यामध्ये थांबण्याची कला होती, एवढी त्याची योगा होती त्या पाण्यातल्या. आणि मग त्या ठिकाणी शकुनीचे चार पोरं दुर्योधनाने पाण्यात दाबूनच मारले होते.
शकुनीची. आणि हे बदला दुर्योधनाला घ्यायचा होता, शकुनीला घ्यायचा होता. शकुनी म्हणला, अरे तो माझे चार पाण्यात बुडून मारले ना, तुझा एकही वाचू देणार नाही म्हणला. आणि म्हणून ही शपथ शकुनीने घेतली होती. आणि त्या ठिकाणी येऊन आणि मग सगळ्या कुळाचा नाश जर कोणी केला असेल तर शकुनीने केला. सारखं शकुनी दुर्योधनाला वाईटच सांगत होता, ऐकत नव्हता. दुर्योधन बिलकुल ऐकत नव्हता. विदुर काकांनी समजावून सांगितलं दुर्योधनाला, धृतराष्ट्राला, ऐकायला तयार नाही. विदुर काकाला वाटलं हे जर ऐकत नसतील तर आपण इथे राहण्यामध्ये मजा नाही. वास्तविक पाहता हस्तिनापुराचा अर्धा हिस्सा विदुर काकाचा होता, अर्धा हिस्सा. पण तरी सुद्धा सगळ्या संपत्तीला लात मारली विदुर काकाने. आणि मायबाप हा गंगेच्या तीरावर गेले आणि गंगेच्या तीरावर गेल्यानंतर एक सुंदर छोटंसं झोपडं बांधलं आणि त्या झोपड्यामध्ये आमची सुलभा काकी आणि विदुर काका राहतात. काही नाही, त्यांना या राज्याचा त्याग करून टाकला. कोणाकरता? अरे दुर्योधन जर ऐकत नाही, धृतराष्ट्र जर ऐकत नाही, अधर्माने जर हे वागत असतील तर अधर्माला या ठिकाणी साथच आपण देऊ शकत नाही, अधर्माच्या बाजूने आपण राहू शकत नाही. मग त्याच्याकरता आपलं लांब राहिलेलं बरं. कधी कधी असं करावं लागतं मायबाप. घरचे माणसं जर कधी ऐकत नसतील ना आपले, आपल्याला कळतंय, काही गोष्टी आपल्याला कळतात की इथे याचं चुकायला लागलंय, पण आपला घर जवळचा असल्यामुळे तो चूक मान्य करत नाही. मग नाही ना चूक मान्य केली त्याचा नाद सोडून द्यायचा आणि आपलं बाजूला अलिप्त राहायचं. कोणालाच राग नको, पुढच्याही माणसाला राग नको आणि ह्यांनाही राग नको, आपला आपला अलिप्त राहायचं. काही काही माणसं एवढे हट्टाला पेटतात, एवढे हट्ट धरतात की स्वतःचं ते सोडतच नाही, ते स्वतःचीच बाजू खरी करून दाखवतात. पण त्याच्यापेक्षा अलिप्त राहिलेलं बरं असतं. मग विदुर काकाने हेच केलं, जाऊ द्या आपलं अलिप्त झालेलं बरं, नको कशाला यांच्या भानगडीमध्ये पडायचं. गेले गंगेच्या तीरावर, त्या ठिकाणी राहिले. राहत असताना मायबाप सुंदर त्या ठिकाणी भगवंताचं चिंतन विदुर काका करत होते. सकाळी उठल्याबरोबर स्नान करायचं, देवाची त्या ठिकाणी पूजा करायची आणि पूजा अर्चा करत असताना दिवसभर सारखं मनामध्ये चिंतन सुरू होतं.
हरे राम हरे राम
वा
राम राम हरे हरे.
बोला बोला. हरे राम हरे राम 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 हरे हरे. बोला बोला सर्वजण बोलला.
हरे कृष्ण हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे Hare Rama, Rama Rama Hare Hare.
Hare Ram Hare Ram, Ram Ram Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare.
Hare Ram Hare Rama, Ram Ram Hare.
बोला बोला भजन करा सर्वजण. हरे राम हरे राम, राम राम हरे हरे.
Hare Krishna Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare.
Radha ji को घनश्यामा, सीता जी के प्रभु रामा.
राधा जी के घन श्यामा, सीता जी के प्रभु रामा.
हो राधा जी के घन श्यामा, सीता जी के प्रभु रामा.
राधा जी के घन श्यामा, सीता जी के प्रभु रामा.
हरे राम हरे रामा,
जय हो.
राम राम हरे हरे.
हरि बोल. हरे राम हरे राम, राम राम हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण, Krishna Krishna Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Krishna Krishna Hare Hare Krishna Krishna Hare Hare.
Gopal Krishna भगवान की जय. सतत त्या ठिकाणी भगवंताचं चिंतन विदुर काका करायचे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्णा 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 हरे हरे. भगवंताचं चिंतन सतत मुखामध्ये आहे. सुलभा काकी आणि विदुर काकाचा संसार छोट्याशा झोपडीमध्ये मायबाप. अर्ध्या राज्याला त्या ठिकाणी लात मारली आणि झोपडीमध्ये येऊन भगवंताचं चिंतन करतात. काय सुख असेल मायबाप. महालामध्ये सुख नाही मिळालं विदुर काकाला. ते सुख घेण्याकरता विदुर काका झोपडीत आले. आणि एक सांगू का, घरामध्ये जर कलह असेल, केवढा जरी महाल असेल आणि घरामध्ये जर कलह असेल ना, तर त्या घरामधलं अन्न पाणी गोड लागत नाही मायबाप. घरातलं अन्न पाणी जर आपल्याला गोड लागावं असं जर वाटत असेल तर घरामध्ये संत विचाराचे बैठक पाहिजे मायबाप. संत विचार महत्वाचे. माझ्या ज्ञानोबाराय तुकोबारायचे विचार एवढे सुंदर आहेत मायबाप. ज्या घरामध्ये ज्ञानोबाराय तुकोबारायचे विचार आहेत, ज्या घरामध्ये माझ्या पांडुरंगाची तुळशीची माळ गळ्यामध्ये घालून सर्व या ठिकाणी व्यवहार करतात, त्या घरामध्ये कलह कधीच निर्माण होत नाही. आणि म्हणून जीवन जर सुखी जगायचं असेल, हो पहा, काही लोकांना राहायला घरं नाहीत मायबाप, दोन टाइमचं खायला व्यवस्थित मिळत नसेल. एखाद्या वेळेस अंगाला कपडा व्यवस्थित मिळत नसेल, पण चेहऱ्यावर जर समाधान पाहिलं ना तर मायबाप तेज आहे त्यांच्या चेहऱ्यावर, समाधान आहे. सगळं आहे काही लोकांकडं, पण चेहऱ्यावर समाधान नाही. हो. म्हणून समाधान महत्वाचं आहे. आणि समाधान मिळवण्याकरता मायबाप देवाचं चिंतन लागतं.